बुलढाणा जिल्ह्यातील अठरा गावांमध्ये लोकांना टक्कल पडण्याचं प्रमाण वाढलं होतं. ही समस्या जितकी गंभीर आहे तितकीच कुतूहलाचा विषय बनली आहे. या समस्येचं मूळ पंजाब, हरियाणा राज्यातील शिवालिक पर्वतरांगांच्या पायथ्याशी असल्याचा निष्कर्ष mahad येथील ज्येष्ठ संशोधक, अभ्यासक पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी काढलाय. एवढ्यावरच न थांबता त्यासाठीचा उपायही त्यांनी शोधलाय. या संदर्भात माहिती देताना डॉक्टर बावस्कर म्हणाले की बुलढाण्यातील ही समस्या वाचल्यानंतर मी तिथवर पोहोचलो. तेथील अठरा गावांमध्ये ही समस्या भेडसावत आहे. या अठरा गावातील बत्तीस जणांचे रक्त, लघवी आणि केसांचे नमुने घेतले. त्याची प्रयोगशाळेत तपासणी केली असता त्यांच्या रक्तामध्ये हजार पट अधिक सेलेनियम असल्याचं लक्षात आलं. स्थानिक माती, कोळसा, पिकं यांचंही परीक्षण केलं तेव्हा त्या सेलेनियम योग्य प्रमाणात असल्याचं दिसून आलं. मग इथले लोक खातात ते धान्य कुठून आलं याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. बुलढाण्यात त्या गावातील सगळे गावकरी रेशनच्या दुकानावर अवलंबून आहेत. रेशनमध्ये मिळणारा गहू त्यांचं या आजारपणाचं कारण ठरला. त्यामुळे बोनगावचे सरपंच रामेश्वर धारक यांच्याकडून तिथे येणाऱ्या गव्हाच्या पोत्यांचे फोटो, गव्हाचे सॅम्पल मागवून घेतले होते. ते गहू पंजाब, हरियाणामधील शिवालिक पर्वतरांगांच्या पायथ्याशी असणाऱ्या भागातील होते हे सिद्ध झालं. शिवालिक पर्वतरांगातून पावसाळ्यात मोठे झरे येतात. तिथल्या दगडांमध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त आहे. झऱ्यांच्या पाण्यासोबत ते शेतात पसरले. त्या भागात तिथल्या शेतकऱ्यांनी तशा जमिनींना कुंपण घातलंय. इथं पीक घेऊ नका अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. गव्हामध्ये सेलेनियम शोषून घेण्याची क्षमता इतर पिकांपेक्षा जास्त असते. त्या भागात पिकलेले गहू रेशन दुकानांच्या माध्यमातून बुलढाणा भागात आले. हे त्या पोत्यांवर छापलेल्या माहितीवरून सिद्ध झाल्याचं डॉक्टर बावस्कर यांनी सांगितलंय. महत्त्वाचं म्हणजे तेथील लोक हा गहू खात नाहीत. ते मध्य प्रदेशातील शरबती गव्हाचा आटा खातात असेही डॉक्टर बावस्कर यांनी स्पष्ट केलंय. कायमस्वरूपी उपाय आवश्यक. जर जमिनीत सेलेनियमचं प्रमाण वाढलेलं असेल तर ती जमीन नापीक करणं किंवा त्या जमिनीची विक्री करणं हा उपाय असू शकत नाही. अशा जमिनी सेलेनियम मुक्त करण्यासाठी जमिनीत शेणखत आणि जिप्सम टाकायला हवे. त्यासोबतच सूर्यफूल आणि तीळ हे आंतरपीक घेतलं पाहिजे. तिळामध्ये सेलेनियम शोषून घेण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याचाही फायदा होऊ शकतो. या भागात सरफेस वॉटर देण्याच्या दृष्टीनं कालव्यातून पाणी द्यावं लागेल. हे उपाय कायमस्वरूपी करावे लागतील असंही डॉक्टर बावस्कर यांनी म्हटलंय. हे अन्यत्र घडू शकते. सेलेनियमचं प्रमाण कमी किंवा जास्त झालं तर ते अपायकारक ठरू शकते. बुलढाण्यातील नागरिकांनी सेलेनियमचं प्रमाण अधिक असलेला गहू खाल्ला, त्यामुळे ही समस्या उद्भवली. रेशनच्या माध्यमातून वितरित होणारा गहू देशाच्या कुठल्याही भागात जाऊ शकतो आणि जेथील लोक हा गहू खातात त्यांना या समस्येला सामोरं जावं लागेल. सरकारनं देखील पंजाब हरियाणाच्या भागातून येणाऱ्या गावात सेलेनियमचं प्रमाण किती आहे हे गहू वितरण करण्याआधीच तपासावं. तसं न तपासता जर गव्हाचं वाटप किंवा वितरण झालं तर ते बुलढाण्यात घडलं ते महाराष्ट्रातही घडू शकतं अशी भीतीही डॉक्टर बावस्कर यांनी व्यक्त केली आहे. सामाजिक समस्या. बुलढाण्यातील समस्या ही केवळ आजाराची समस्या नाही तर ती सामाजिक समस्या बनून राहिली आहे. आजाराचं मूळ समजत नसल्यानं केसगळतीबाबत लोक गंभीर होते. ज्या मुलामुलींना टक्कल पडलंय ते घराबाहेर पडत नव्हते, शाळा कॉलेजात जात नव्हते, लग्न ठरत नव्हती, ठरलेली लग्न मोडली. भविष्यात ही समस्या अधिक तीव्रतेनं जाणवली असती. म्हणूनच मी या समस्येकडे गांभीर्यानं पाहिलं असं डॉक्टर बावस्कर यांनी सांगितलं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.